नमस्कार, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मैत्रिणींनो, आज मी तुम्हाला जॉर्जेटच्या blouse पीसवर सुंदर अशी बॅकनेक डिझाईन दाखवणार आहे. साडीमधला हा छोटासा कपडा मी कट केलेला होता, म्हणजे पट्टी एक, त्यापासून आपण बनवणार आहोत आणि ही लेस देखील मी वापरणार आहे. कधी कधी अशा प्रकारचे जॉर्जेटचे किंवा अजून बारीक असे कापड असतात, त्यावर आपल्याला डिझाईन बनवायला खूप म्हणजे प्रॉब्लेम येतो. तर आज मी तुम्हाला अगदी सोप्या पद्धतीने ह्या कापडावर छान अशी डिझाईन बनवून दाखवणार आहे. कोणत्याही कार्यक्रमासाठी तुम्ही ही डिझाईन बनवू शकतात. इथे मी अस्तरचा आणि मेन फॅब्रिक दोन्हीही पार्ट कट केलेले आहेत. तर सगळ्यात आधी अस्तरच्या पार्टवर मी मापं काय काय घेतलेली आहेत तर ते मी तुम्हाला सांगते. अगदी सोपी आणि आकर्षक अशी ही ट्रेंडिंग तुम्ही म्हणू शकतात डिझाईन आहे. सगळ्यात आधी इथे ब्लाऊजची तयार उंची ही साडेतेरा इंच आहे, तर साडेचौदा इंचावर मी मार्किंग केलेलं होतं. त्यानंतर इथे मी शोल्डर साठी मार्किंग घेतलेलं आहे. शोल्डर इथे मी घेतला आहे पाच इंच. त्यानंतर मुंडाखोली आधी मी तुम्हाला इथे छातीचं माप सांगते. तर इथे मी हे तुम्हाला चौतीस साईजसाठी बॅकनेक डिझाईन दाखवते. तर चौतीसचा चौथा भाग प्लस शिलाई मार्जिन ॲड करून घेतलेली होती. त्यानंतर इथे मी साडेपाच इंच शोल्डर घेत सॉरी मुंडा खोली घेतलेली आहे. त्यानंतर इथे गळ्यासाठी आता मार्किंग केलेलं आहे. तर इथे गळ्याची तयार उंची ही साडेदहा इंच आहे, तर अर्धा इंच शिलाई मार्जिन ॲड करून अकरा इंचावर मार्किंग केलेलं आहे. वरच्या बाजूला आता गळा रुंदी आहे, तर तुमचा म्हणजे जो नेक आहे, गळ्याची उंची आहे, डीप नेक आहे की कसा आहे त्यानुसार घ्यायचं आहे. तर सव्वा दोन इंच मी खालच्या वरच्या बाजूला घेतला आहे आणि खालच्या बाजूला तुम्हाला किती डीप नेक हवा आहे म्हणजे पसरट त्यानुसार घ्यायचं आहे. तर इथे साडेतीन इंच मी घेतलेला आहे. त्यानंतर अशा पद्धतीने एक रेषा आखून घ्यायची आहे आणि त्यानंतर मग तुम्हाला चौकोनी गळा हवा आहे की पंचकोनी किंवा पानगळा त्यानुसार आकार द्यायचा आहे. तर इथे मी आकार देण्याआधी दोन्ही बाजूला मार्किंग करून घेतलेलं आहे आणि त्यानंतर मग आपल्याला इथे गळ्याला मी इथे हलका पानगळा चा आकार दिलेला आहे. तुम्हाला गोल हवा असेल तो देखील तुम्ही देऊ शकतात. मागच्या बाजूला देखील मी सेम आकार देऊन घेतलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, इथे आहे तर ते आपल्याला मार्किंग व्यवस्थित करून घ्यायची आहे दोन्ही बाजूला. हे बघा, सेम मार्किंग आलेली आहे दोन्हीही बाजूला, बघू शकतात तुम्ही.
आता त्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, तर हे आता लगेच अजून आपल्याला कट करायचं नाही, तर सगळ्यात आधी आपल्याला मेन फॅब्रिक अशा पद्धतीने ठेवून घ्यायचं आहे आणि त्यावर आपल्याला अस्तरचा पार्ट ठेवून घ्यायचा आहे. मगाशी आपण गळ्याला जो आकार दिला आहे तो मी अजून कट केलेला नाही. आता यावर आपल्याला हे बघा सरळ बाजू आपल्याला वर ठेवायला हवी आणि उलट बाजू आपली खाली हवी. अशा पद्धतीने हा आपला अस्तरचा पार्ट ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला इथे खालच्या बाजूला शिलाई टाकायची आहे. त्यानंतर इथे बघा गळ्याच्या अवतीभोवती देखील आपल्याला शिलाई टाकायची आहे, पण ते नंतर आपण टाकणार आहोत. आता इथे काय करायचं आहे, एक शिलाई टाकल्यानंतर हा कपडा अशा पद्धतीने पलटवून एक दाब शिलाई आपल्याला इथे द्यायची आहे. हे बघा इथे अशा पद्धतीने कोपरावर द्यायची आहे, अगदी म्हणजे फिनिशिंग छान येते. तर इथे मी आता दाब शिलाई देऊन घेणार आहे. हे बघा दाब शिलाई देऊन झालेली आहे. पुन्हा एकदा अशा पद्धतीने हा कपडा फोल्ड करायचा आहे आणि पुन्हा एक दाब शिलाई इथे द्यायची आहे. इथे मी आता शिलाई देऊन घेणार आहे. तर इथे बघा शिलाई देऊन झालेली आहे, बघू शकता छान अशी फिनिशिंग आलेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, व्यवस्थित पुन्हा हा कपडा व्यवस्थित ठेवायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला शिलाई आता टाकायची आहे. तर संपूर्ण बाजूने मी दाखवलेलं आहे त्या संपूर्ण बाजूने शिलाई टाकायची आहे. गळ्याला मी अजून शिलाई टाकलेली नाही. हे बघा इथे शिलाई टाकून झालेली आहे. त्यानंतर एक्स्ट्राचा पार्ट आपल्याला आता कट करून घ्यायचा आहे. दोन्हीही साईडचा पार्ट कट करायचा आहे. तर इथे पार्ट कट करून झालेला आहे. आता सेंटरला आपल्याला बघा एक शिलाई टाकायची आहे, कारण आपल्याला जो काही आकार किंवा पट्टी जॉईन करायची असते तर ती परफेक्ट जोडली जायला हवी म्हणून तर इथे एक शिलाई मी टाकून घेतलेली आहे. आता एक कॅनव्हास पेपर घेतलेला आहे आणि अस्तरच्या पार्टवर जी मार्किंग मी केलेली होती सेम तीच मार्किंग मी इथे करून घेतलेली आहे. सव्वा दोन इंच वरच्या बाजूला, खालच्या बाजूला साडेतीन इंच घेतलेला आहे. त्यानंतर असा आकार दिलेला आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, हा आकार दिल्यानंतर इथे बाहेरच्या बाजूला एक इंच किंवा सव्वा इंच किंवा दीड इंच देखील तुम्ही घेऊ शकता. तर अशा पद्धतीने संपूर्ण मार्किंग आधी करायची आहे आणि त्यानंतर आपल्याला हे डार्क करून घ्यायचं आहे. हे बघा अशा पद्धतीने आता आपल्याला हे कट करून घ्यायचं आहे. तर सगळ्यात आधी मी बाहेरचा आणि नंतर आतला पार्ट कट करून अशा पद्धतीने ही आपली पट्टी तयार झालेली आहे. दुसऱ्या एका कापडावर ठेवून मी ती स्टिच करून घेतली आहे. कशा पद्धतीने करायची तर बघा सगळ्यात आधी दोन्ही पार्टवर म्हणजे आजूबाजूला शिलाई टाकून बाहेरचा जो भाग आहे तर अशा पद्धतीने पट्टी फोल्ड करून घेतलेली आहे, बघू शकतात तुम्ही. आता आपल्याला काय करायचं आहे, धागे वगैरे असतील तर ते कट करून घ्यायचे आणि त्यानंतर आता बॅक पार्टवर आपल्याला हे जोडून घ्यायचं आहे. तर हे बघा ही सेंटरची शिलाई ठेवलेली आहे.
त्यानंतर आपल्याला याचा ही जी पट्टी तयार केली आहे त्याचं देखील आपल्याला सेंटर काढून घ्यायचं आहे, म्हणजे आपली पट्टी अगदी परफेक्ट अशी दोन्ही बाजूला जोडली जाईल. नाहीतर मग काय होतं, सेंटर नाही काढला तर एका बाजूला लहान मोठी अशी होते. आता हा सेंटर आणि आपण जी शिलाई टाकलेली आहे तो सेंटर अगदी बरोबर आपल्याला असा ठेवून घ्यायचा आहे. दोन्ही बाजूला व्यवस्थित ठेवल्यानंतर तुम्ही इथे पिना लावू शकता किंवा डायरेक्ट शिलाई टाकली तरी देखील चालेल, पण पिना लावल्या तर छान आहे. त्यानंतर इथे आपल्याला आजूबाजूला शिलाई टाकायची नाही, आधी आतल्या बाजूला शिलाई टाकायची आहे. तर इथे बघा मी शिलाई टाकून घेतलेली आहे. तर आता आपल्याला पाव इंच मार्जिन ठेवून मग एक्स्ट्राचा कपडा आतला कट करून घ्यायचा आहे. आणि ही पट्टी जोडताना मी बॅक पार्ट आहे तर त्याचा सरळ भाग वर ठेवलेला आहे आणि पट्टीचा सरळ भाग आतल्या बाजूला घेतला आहे, म्हणजे व्यवस्थित अशी फोल्ड होईल. आता हे बघा इथे आपल्याला असे छोटे छोटे कट्स लावायचे आहेत, म्हणजे पट्टी पलटल्यानंतर त्याला फिनिशिंग छान येईल गळ्याला आपल्या. तर इथे मी कट्स लावून झाल्यानंतर बघा आता ही पट्टी आहे तर ती आपल्याला अशा पद्धतीने फोल्ड करायची आहे. हे बघा व्यवस्थित अशी, आणि फोल्ड करून झाल्यानंतर आपल्याला अगदी कोपरावर शिलाई टाकायची आहे. सर्व पट्टी आधी अशा पद्धतीने व्यवस्थित करून घ्यायची आणि त्यानंतर मग शिलाई टाकून घ्यायची आहे. तर इथे आपल्याला आता शिलाई टाकायची आहे. तुम्ही कॅनव्हास पेपर न वापरता देखील हा गोल गळा बनवू शकतात, पण इथे मी कॅनव्हास पेपर वापरलेला आहे. बघू शकतात शिलाई टाकून झाली आहे, फिनिशिंग किती छान आली आहे. तर आता बघा इथे शिलाई टाकून झाल्यानंतर मागचे टक्स आपल्याला देऊन घ्यायचे आहेत. आधी दोन्ही बाजूला मी टक्स आधी देऊन घेणार आहे. टक्स देऊन झाल्यानंतर हे बघा अशा पद्धतीने प्रेस करून घ्यायचं आहे, म्हणजे इथे वरच्या बाजूला फुगीर भाग तयार होत नाही. तर सॉरी तुम्हाला बाहेर थोडा आवाज येत असेल, कारण मी खिडकीजवळ बसून एडिटिंग केलेली आहे त्यामुळे. तर इथे बघा आता ही जी पट्टी आहे शिलाई टाकली आहे तर आतल्या बाजूला जे इथे आहे तर मी हात शिलाई नंतर करून घेणार आहे. तुम्हाला वाटत असेल तर डबल शिलाई तुम्ही टाकू शकतात. तर आता ही पट्टी मी साडी आहे तर त्यामधून कट केलेली आहे, छोटी पट्टी, थोडी प्रिंटेड साडी आहे आणि blouse पीस हे प्लेन आहे म्हणजे. तर आता ही दीड इंच रुंदी असलेली पट्टी आहे आणि लांबी बघा आपल्याला याची फ्रिल तयार करायची आहे तर दोन मीटर लांबी मी इथे घेतलेली आहे. एक्स्ट्रा घेतलं तरी चालेल, म्हणजे कमी पडायला नको. आता ह्या दोन्ही पट्ट्या मी जॉईन करून घेणार आहे, कारण डायरेक्ट लांब पट्टी नव्हती म्हणून. तर अशा पद्धतीने एकदा फोल्ड करायची आहे पट्टी आणि त्यानंतर याच्या छोट्या छोट्या प्लेट्स घेऊन आपल्याला एक फ्रिल तयार करून घ्यायची आहे.
फ्रिल तयार करताना ह्या पट्ट्या जे आपण फोल्ड करतो कपडा, तर तुम्हाला फ्रिल कितपत जाड किंवा बारीक हवी त्यानुसार करायचं आहे. इथे आपली फ्रिल तयार झालेली आहे. आता आपल्याला काय करायचं आहे, बॅक पार्ट आपला घ्यायचा आहे आणि त्यानंतर बॅक पार्टच्या आपल्याला एका बाजूने ही फ्रिल लावायला सुरुवात करायची आहे. गळ्याच्या संपूर्ण अवतीभोवती आपल्याला ती लावायची नाही. मी ज्या पद्धतीने दाखवली आहे त्या पद्धतीने आपल्याला ती ठेवून घ्यायची आहे आणि मग शिलाई त्यावर टाकून घ्यायची आहे. तर इथे मी आता शिलाई टाकून घेणार आहे. बघू शकतात आपली फ्रिल जोडून तयार झालेली आहे. आता इथे आपल्याला लेस लावून घ्यायची आहे. मगाशी मी जी लेस दाखवली होती तर ती लावणार आहे. आता ही जाड लेस आहे म्हणून दोन्ही बाजूला शिलाई टाकून मी ती जोडून घेणार आहे. जर तुमची लेस बारीक असेल तर सिंगल शिलाई तुम्ही टाकू शकता. तर इथे आता मी लेस जोडून घेणार आहे. त्याआधी जर धागे वगैरे एक्स्ट्राचे असतील तर ते तुम्ही कट करू शकतात. फ्रिलवर लेस जोडण्याआधी या बाजूला आधी मी इथपर्यंत लेस जोडून घेणार आहे, नंतर मग फ्रिलवर जोडणार आहे. तर इथे आता दोन्ही बाजूला मी लेस लावून घेतलेली आहे. सुंदर अशी दिसते आपली डिझाईन ही. तर आता इथे तुम्हाला आवडत असेल तर दुसरा लेअर देखील तुम्ही लावू शकतात लेसचा फ्रिलच्या खाली, पण मी लावलेली नाही. आता खालच्या बाजूला देखील मी लेस लावून घेतलेली आहे. कस्टमरला जसं हवं असेल तसं तुम्ही करू शकतात. त्यानंतर इथे एक बटन मी लावून घेणार आहे मॅचिंग असं, कारण साडीमध्ये अशा पद्धतीचा कलर आहे फुलांचा, त्यामुळे मी ते बटन लावलेलं आहे. इथे एखादा पॅच किंवा तुम्ही छोटंसं बो देखील बनवून लावू शकतात किंवा बटरफ्लाय बनवून लावू शकतात. तर दोऱ्याच्या साहाय्याने आपल्याला ते फिट करून घ्यायचं आहे. इथे थोडा कॅमेरा हलला होता त्यामुळे तुम्हाला व्यवस्थित दिसलं नसेल. बटन देखील लावून झालेलं आहे. सुंदर अशी डिझाईन तयार झाली आहे. लटकन मी आता इथे बनवून घेणार आहे. फॅब्रिक लटकन मी घरच्या घरी कशा पद्धतीने बनवायचे याचे बरेचसे व्हिडिओ चॅनलवर आहेत, तुम्ही नक्की बघू शकतात. तर इथे दोन्ही लटकन मी बनवून घेतलेले आहेत. साडीच्या कापडापासूनच मी ते बनवलेले आहेत, म्हणजे blouse पीसपासूनच. त्यानंतर आपल्याला इथे रेडीमेड दोरी तुम्हाला हवी असेल तर तुम्ही रेडीमेड दोरी वापरू शकतात, किंवा तुम्हाला जर का साडीच्या कापडापासून दोरी तयार करायची असेल ती देखील तुम्ही तयार करू शकतात. तर इथे आता दोरीला जॉईन करताना शोल्डरपासून खाली तीन इंचावर मार्किंग करून मग दोरी जॉईन करायची आहे. दोन्ही बाजूला मी मार्किंग करून घेणार आहे. दोरी जॉईन करून झाल्यानंतर सुंदर अशी बॅकनेक डिझाईन आपली तयार होणार आहे. पटकन तयार होते, जास्त खर्च देखील लागत नाही. अगदी म्हणजे फक्त दहा रुपयाची लेस आहे आणि साडीतला थोडा कपडा म्हणजे पट्टी कट करून मी ती डिझाईन तुम्हाला करून दाखवलेली आहे.
तर इथे आता दोरी देखील जॉईन झालेली आहे. रेडीमेड दोरी मी इथे वापरलेली आहे. तुम्ही देखील अगदी बघता क्षणीच ही डिझाईन बनवाल, तर नक्की बनवून बघा. आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा, म्हणजे अशाच पद्धतीचे नवनवीन व्हिडिओ मी तुमच्यासाठी आणत जाईल आणि त्याचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील आणि कुठलाही व्हिडिओ तुम्ही मिस करणार नाहीत. तर चला मग पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओसह. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.